मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे आता पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. त्यांनी येत्या एकोणतीस ऑगस्टला कोणत्याही परिस्थितीत Mumbai धडकणारच अशी भूमिका घेतली आहे. सणासुदीच्या काळात आंदोलन टाळावे अशी विनंती सरकारकडून करण्यात आली. मात्र जरांगे पाटील आपल्या मागण्यांवर ठाम असून आंदोलनाची दिशा आता थेट Mumbai कडे वळणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यांच्या या निर्णयाला सत्तेतील आणि विरोधी पक्षातील काही आमदार खासदारांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. परंतु सोलापूर जिल्ह्यातील राजकीय नेत्यांनी Manoj jarage Patil यांच्या आंदोलनाची दखल घेऊन सहभागी व्हावे यासाठी रांजणी तालुका पंढरपूर येथील समाज बांधवांनी लोकप्रतिनिधी यांच्याकडे मागणी करत भेट घेतली आहे. यावेळी सोलापूर लोकसभा खासदार praniti shinde, भाजपाचे आमदार Samadhan awatade, राष्ट्रवादी माढ्याचे आमदार abhijeet patil, राष्ट्रवादीचे मोहोळ आमदार राजीव खरे, माजी आमदार Prashant paricharak, भगीरथ भालके, पंढरपूर माजी नगराध्यक्ष नागेश भोसले यांच्या भेटी घेत समाजाच्या मोर्चात सक्रिय सहभागी व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे. राज्यात Manoj jarage Patil आणि मराठा आंदोलन महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात सध्या गाजत असलेला महत्त्वाचा विषय म्हणजे Maratha arakshan morcha. मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण देण्यासाठी Manoj jarage Patil यांनी हे आंदोलन केलेलं आहे. मात्र त्याआधी Mumbai उच्च न्यायालयाने Mumbai तील आझाद मैदानात आंदोलन करण्यास जरांगे यांना मनाई केली आहे. मागील पाच ते सहा दिवसांपासून हा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. आपण आपण सगळेजण Mumbai च्या दिशेने लगेच निघायचं, थांबायचं नाही. आपण आझाद मैदानावर कायद्याच्या कक्षेत राहून आंदोलन करायचं आहे. एकोणतीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू होईल. आपल्याला उचकण्याचा प्रयत्न केला जाईल, खुनशी वागणूक दिली जाईल, पण शांत डोक्याने राहायचं. आता आरपारची लढाई आहे. दम धरून बाजी जिंकू शकतो, किती दिवस लागू दे, पण संयम सोडू नका. अशी लढाई कधी जगाच्या पाठीवर झाली नसेल, एवढ्या डोक्याने ही लढाई जिंकायची आहे असं Manoj jarage Patil यांनी म्हटलेलं आहे.